संपूर्ण अमरावती जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत निवडणूकच्या मतदान पेट्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहे, त्या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेचा आमचे प्रतिनिधी सागर सव्वालाखे यांनी घेतलेला आढावा.
संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतची निवडणूक 2 तारखेला पार पडली. 3 तारखेला मतमोजणी होणार होती, मात्र न्यायालयाच्या आदेशाने ती स्थगित करण्यात आली. आता ती 21 तारखेला होणार आहे. मी सध्या उभा आहे नांदगाव खंडेश्वर शहरातील ITI कॉलेजमध्ये, जिथे मतपेट्या ठेवलेल्या आहे. आपण पाहू शकता, इथे कडक सुरक्षा ठेवलेली आहे. हीच ती इमारत आहे, यामध्ये मतपेट्या ठेवलेल्या आहे. आपण पाहू शकता, इथे कडक सुरक्षामध्ये SRF चे जवान, त्यानंतर स्थानिक जे पोलीस आहे त्यांची बी सुरक्षा इथे पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विशाल काळेकर सह मी सागर सव्वालाखे, न्यूज NETWORKS24, नांदगाव खंडेश्वर.